आहा, माऊली भाऊ, माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. माऊली भाऊ, माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ, माऊली भाऊ, आपला माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ, माऊली भाऊ, अरे आपलाच माऊली भाऊ.
पप्पा, मी तुमच्या लग्नाला होतो का?
अरे काय बोलतो रे? अरे होता. तो आम्हाला जेवण वाढीत नव्हता का? आम्ही नवरी नवरदेव जेवायला बसलो तर तू चालतो ना बुंदी घेऊन. अरे काय बोलतो तू, कस काय राहशील?
ही कस काय पटली?
काय? ही कोण?
काय म्हणला?
हा हा, ही वय, ही कस काय पटली म्हणतोय पोरग.
हा.
अरे आता ती मामाची पोरगी आहे माझ्या. आणि मग मी मामाच्या गावाला गेलो का, तिला चहा सांगितला का मामाने, ती अशी यायची केसन हात.
कधी?
कधी?
बळतच काही सांगा.
आता बघ लेकरू जवळ आहे म्हणून मी बोलायला, नाही तर मग सांगितलं असतं. आणि ती फेरम लवली संपली तरी पुडी फाडू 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 लव राहिली, गोर दिसाय करता माया पुढं.
हो ना.
पण खरं सांग, मी तुला पटत होतो का नाही? खरं सांग. हसली हसली. अरे लय पटत होतो मी तिला खरंच. अरे पण याला काय सांगू राहिलं? वट अशा गप्पा ऐकतो का? खरं शाळा जायचं दिलं सोडून, आणि ही कस काय पटली आणि ती कस काय पटली, येतोय प्रश्न करायचं वय आहे का? आई बापाला असं बोलत येत का? लेकराला शहाणे झाले रे.
काय करावा आणि काय नाही. अख्ख्या दोन सऱ्या मका केली आणि त्याची एक गोणी मोरघास झाला. हो, आणि एकाच टायमाला जाईन संपून. म्या म्हणलं कसंही 12 महिने घालीन, लोक 12-12 महिने मोरघास घालीत, आणि मी अख्ख्या दोन सऱ्याची मोरघास केला एक गोणीचा, तरी पुराणा. आता काय करावा? काय आडवा पडावा या चित्राबाई पुढं? हा, तरी अजून एक गाई राहिली. कस काय? मी म्हणलं निदान 8 दिवस तरी जाईन ही गोणी. काय तोंडात आणायला माणूस नाही बो. बस झाली, बस झाली, पुरून पुरून. अजून जरसं घेतो लागलं तू. आता पुन्हा मला दोन साऱ्या करावं लागतील. आता पुन्हा एक मका म्हणजे तिची एक गोण जाऊ फोडू परत कडे मा फार डोकं चाला ना फार. हो, तो आलाच नंबर आहे. तुला सांभाळता सांभाळता पार माय आता आता ते गुडघे कानाला लागायला लागले. हा, पण हे काय आहे आता उगाच पुण्याचं काम आशीर्वाद.
अजून किती किती साऱ्या मका करू हे आता तुम्हीच सांगा मला. अयो आईला काय झालंय गडे हिला काय करून ठेवलंय काय माहिती बुवा. काय दगडाची पाय काय टोकदार दगड होता. हा काढूनच घेईल मी याला. मला काय टोकदाराचा दगड. हा आपला विषय कुठं आलता? हा आता अजून किती साऱ्या मोरघास करू? औ अजून किती साऱ्या करू याचं उत्तर पाहिजे.
अर्धी सरी टाका अर्धी.
अर्धी सरी?
हा म्हणजे आमच्या तब्येती होत्या ना मग.
तुम्हाला खारी खोबरं लावू का मग तुमच्या तब्येती वातान म्हणत्या? ते काय मला इथं कालवणाला खोबरं मिळालं आणि तुम्ही म्हणता खारी खोबरं.
मग तो
चायला दे जे सगळी कुरसलीस तर येड्यातच काय देऊ गंमत ये बुवा. चला.
पोळी का म्हणून नाही केली?
अगं पीठ नाही ना. काळ्या काला ना संग बाजरीची भाकर चांगली लागती.
काय राव, पण आम्हाला पोळी आवडते ना.
पप्पाला बाजरीची भाकर आवडती.
पप्पाला आवडते, आम्हाला पण पोळी आवडते.
अय नको लय शायनिंग मारू.
मी काय शायनिंग मारली रे?
पोळी पोळी काय म्हणते, चपाती म्हण ना.
अरे शाळे तिकडे तिकडे सगळे पोळीच म्हणतात साई.
त्याला येत नाही म्हणून ते म्हणून राहिलाय तसा.
मला काय पोळी म्हणता नाही येत का? आपली भाषा जी आहे ती आई. चपातीला चपातीच म्हणणार, शायनिंग कायला मारायची?
अरे सांग बर का काही नाही तर मी अल्ले आणीन बर का.
ए गपरा जाय ना रे.
नुसतं माझ्या वाटी जात राहतो कायम.
हा.
मम्मी काय भाजी दिली डब्यावर? अ भाजी नको म्हणू, कालवण म्हण.
साई तू म्हातारा आहे का रे?
नाही नाही.
नुसतं म्हाताऱ्यावानी जुने शब्द लावून धरलेत.
अगं जुनं ते सोनं, माणसं सोन्यासारखे होते, माणसाचे शब्द सोन्यासारखे होते.
पण तू जुना माणूस नाही आणि तू सोन्यासारखा नाहीये.
हा.
रामकृष्ण हरी.
कुठून आले बाबाजी? दाता करून राहिलाय.
गबाळ लय झालं याच्यात.
माऊली भाऊ, अहो याच्यात
हे काय भाऊ परवडाय जोग नाही बरं का ताई.
हा ना लय.
हा ना लई गबाळ आहे. हा
अहो पण या बा अय माऊली, घरी बसल्यावर कोणी 2 रुपये देईन का?
हा
नाही नाही,
मग त्याच्यापेक्षा काम करीत राहावा.
काम करीत राहा काही का ना आपल्याला 70-80 रुपये हाजरी सुटन ना असं काम केल्यावर,
हा
हो, 70-80 रुपये हाजरी.
मी केवढ्याला ठरवेले ते.
हाय का नाही? आपल्याला फक्त राईस खावा लागन, राईस ते पण रेशन कुपनचा, दुसरा नाही बर का.
बायांना 300 रुपये हाजरी चालली.
ते बासमती फासमतीचं नाव नाही घ्यायचं इथं.
कुपनचा राईस खावा लागेल आपल्याला.
अहो मग तेच तर 5,000ला ठरवलं.
5,000 रुपये.
अहो काय कामाचे मुकद्दम झाले तुम्ही, तुम्हाला कोणी केलं राव?
मग ओ माऊली भाऊ, त्याच्यामुळेच तुम्हाला म्हणलं रान पाहायला चला.
हा मी मुकद्दम झालो असतो ना, मी कमीत कमी हे 12-13 हजाराला घेतलं असतं.
आता एवढं मोठं रान आहे, 2 एकर.
अहो ते 5,000ला
आणि लोक आहे का, मी जर बोललो ना बागायतदार लोकाला 15,000 द्यावं लागते तर द्यावंच लागते.
हा हा हा
मग आता
आणि हे आले 5,000 ठरून. माझा लय पावर आहे.
हाय, मग तुम्ही कम नाही आले आधी, यांना कायला पाठवलं?
मला काय माहिती हे जाते न पहिले तिथं पैसे मागायला गेले होते काय आधी.
अहो मी म्हणलं
अहो वावरात ठरीत असतेत काम का ते बंगल्यावर जाऊन त्याच्या
हा ना हो, तुम्ही वावर पाहिलं नाही, तिथंच काम ठरून आले 2 एकर.
अरे बाबा मला वाटलं दुसरी टोळी जाईन तिथं. मग आता माऊलींना यायला उशीर झाल्यावर तिथं जर एखादी टोळी आपल्या आधी गेली
काम फासलेलं आहे बरं का ताई.
आता मला तेच वाटू राहिलं, पण आता करायचं काय माऊली भाऊ?
नाही माझं आहे ना, माझ्या पोटाची गडबड आहे जरा.
हा
काय?
मी 2-4 दिवस जरा आता आहे ना मला दवाखान्यात जावं लागणार आहे.
हा अहो माऊली असं नका करू, आम्हाला फासाला लाविता का काय?
नाही नाही ये
हा एवढं 2
हा
अहो तसं
एकर रान.
एक एक सरी तरी होईन का आमच्याच्यानी?
परवडलं नाही म्हणून नाही, माझं पहिल्यापासूनच पोटाचा जरा कालच्या धरून हे झाले.
मग
अहो तुम्ही काल तर क्लिअर होते, म्हणे आपण जाऊ ताईन पाहू घेऊन टाकू लगेच, सगळ्यांना हप्त्यामध्ये होऊन
अहो काय तुम्ही हा
ते काल काय झालं, ती वगार पडली ना माझ्या बायकोच्या मांडीवर, ती वगार उचलायला गेलो तर मग पोटच हा ती झाडायला गेली, तिला धडक दिली आणि धपकन तिच्या अंगावर पडली.
जाईन. हा वगार मांडीवर पडली मग तुमची बाईक
आणि मग मी तिला उचलतो उचलतो मग नळ भरले.
पाहिलं ते माऊली भाऊ अंग काढून घेऊ राहिले.
बापरे अंग काढून नाही घेऊन राहिलो, मग खरंच कालच्या धरून पोट दुखू राहिलंय.
हा मग
अहो माऊली असं नाही राहत.
नाही नाही सगळ्यांना.
अहो मी सौदा धरला यो, मला ते माणूस चपला नाही आणायचा का?
कस काय आणि
हा आणायचं काय?
ऐका ना, अख्खे 5,000 तुम्हाला येते ना, कशाला वाटेदार करता मला?
हा.
अहो पण दोन
अहो पण अहो हे थोडं आहे का?
अडीचच येते ना तुमच्या वाट्याला. मग काय नाही, तुम्ही इतक्या कामाचे, तुमच्या अख्ख्या गावात चर्चा आहे.
अख्खे 5,000. अहो
जे पावा ती बाया म्हणती अरे बापरे ते पाहुणे एकच नंबर.
ऐक ऐक, कान उघडे कर जरा, ऐक.
मग एक काम करा, बायाच्या टोळीत त्या बायातच जादा घुसत येत.
बायाच्या टोळीत जायचे ते पहिले.
काय आला घुसन मी बायात?
हा
मग काय पहिले त्या टोळीत होते, नंतर बी त्या बाया सगळं जात होते ना कुठं.
हा हा आणि मग बायात त्यांचं नवल करतात, बाकी गडी कोण नाही करीत.
गडी कोण नाही.
नाही नाही गाडीच्या तोंडून अजून ऐकलं नाही गडी.
अहो काय बोलाता माऊली, गाड्या म्हणजे काय बायांमध्ये काय मी?
अहो माऊली भाऊ
ते खरं आहे, ते मी ताई समोर सांगतो भाऊ.
अहो ऐका ना खरंच.
अहो पण मोठेपणा तुमचा होऊ राहिला ना.
अहो मोठ्यापणाला काय करता ते काय तुम्ही?
अहो
आज माझं कोण नाव घेताय का? एक तरी बाय माझं नाव घेते का? पण तुमचं नाव,
माऊली भाऊ माझं ऐका ना तुम्ही, तरी मी म्हणलं येत्या दिवशी आले घरी.
तुम्ही एवढे बुट्टे कस काय झाले?
अहो मी दंडात उभी आहे, असं काय करता?
हा
इथं उभा राहा.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, तिकून आले न मला म्हणतात नाही दिष्ट काढ. आता मी चाट झाले ना, टक्कल पडलं, दाढी ढवळी झाली, यांना कुठून दिष्ट होऊ राहिली.
माझ्यासारख्या एवढ्या दिकण्या चिकण्या माणसाला दिष्ट व्हायला आणि यांना लागली दिष्ट व्हायला. हे झालंय सगळे गेले केस निघून, दाढी ढवळी झाली.
अहो दगडाला सुद्धा दृष्ट होती. चांगला जर दगड असला का त्याला.
अहो चांगला असला तर असं.
चांगला असला तर, चांगला असला तर दगड पण चांगला लागतो, तेव्हा दिष्ट होती.
हा.
आणि मग आता मी काय एवढा मग वाईट माणूस आहे का?
हा?
वाईट
मग दिष्ट काढन
मग
नाही अहो, तुमचं मन लई सुंदर
म्हणजे
हा.
पण बाहेरून सुंदर नाही हे मला म्हणायचं. का होतं तुम्ही कस काय पसंत केलं?
आपण काही का आता काय सांगा, मला कुठं दाखवलं होतं यांना?
दाखवलं नाही का?
तसंच फसवला यांनी.
फसवलं फसवलं. अचानक पुढे आले असते ना लग्नात.
हा, डायरेक्ट पुढं दिसले. मग आता काय करता?
तेव्हा टक्कल होतं का?
नाही ना, टक्कल नव्हतं तवा, कोंबडा होता आणि ते वरून ते बाशिंग बिशिंग बांधून काय दिसायचंय माऊली भाऊ?
हा, काय दिसायचंय?
हा, टक्कल.
हा बरोबर, झाकून टाकलं असेल झाकून, नाही तर नकली घोड्याची कसं बसवली असते.
हा, तेच ना मग.
म्हशीन मेहंदी लावली, कलर केलेत.
अहो काय बोलाता माऊली.
आता कायचे
काय खरं आहे ना, आता करतात लोक काही काही. अरे बापरे,
ते झालं.
अहो आता तुम्हाला राहून राहून काय असं काय घर काय का काय काय?
गरका नाही ते नळ भरले नळ
काय करतात राहून राहून लगेच वाकत.
राहून राहून
हा तुम्ही
हा
म्हणजे ध्येन आलं का 5000 रुपयाला घेतलं आपलं ते पोटच आहे ना ते काल उचलली ना वाघार.
हा माऊली भाऊ, असं चालायचं नाही हा. असं अंग काढून एखाद्या नाही नाही, माझं ऐका
असं अंग काढू नका. माझं आहे का इथं?
मी कधीच असं करीत नाही पाहुणे, असं कधीच करणार नाही. तुम्हाला माहिती किती काम केलेले आहेत, जे काम परवडले नाही ते सुद्धा मी पुरे केलेत.
माऊली भाऊ, मागच्या सौद्यामध्ये आपल्याला किती परवडलं? हा, 500 रुपये रोज पडला आपल्याला.
हा
त्यावेळेस खुश होऊन उड्या मार, पाहुणे हो तुम्ही लय हुशार, पाहुणे हो तुम्ही मुकादम.
मग म्हणून मी गेलो होतो.
हा, आणि आज जाता या सौद्यात परवडा ना तर तुम्ही अंग काढून घेऊ राहिले.
अंग काढून नाही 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 नाही, तवा म्हैस नव्हती पडली तिच्या अंगावर.
असं चालत नाही टोळीत. हा, तुम्हाला परत आमच्या टोळीत घेणार नाही आम्ही.
हा
हा, आधीच सांगत होत. मग एवढा सौदा जाऊ द्या, कसा
हा
एवढा सौदा
काढू आम्ही, पण तुम्हाला अजिबात आमच्या टोळीत घेणार नाही मग. आता पुढचं काम लय भारी आहे.
आईला म्हणजे तुम्हाला माझं काही घेणंच नाही बुवा, माझ्या दुखण्याचं. मी म्हणतो माझ्या पोटात फोटो काढायला जावं लागेल मला.
बर जाऊ दे, जाऊ दे.
हा?
त्यांच्या पोटात पोटात फुटू काय?
आजारी किती मी आजारी,
पोटात फुटू,
पोटात फोटो काढायला लागते पोटात, त्याशिवाय कळणार नाही डॉक्टरला.
अहो पोटात का पोटाचा फोटो काढावा लागत म्हणत्यात, म्हणे पोटात फोटो.
पोटाचा फोटो म्हणते, पोटात फोटो कस काय
काय पोटाचा बाहेरून घेऊन काय करायची त्यांना? ढेरी पाहिजे का त्यांना?
मग?
आतलं कनेक्शन पाहिजे, कुणीकडे कुणीकडे
हा, ते आतून
हा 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 हा
गेलंय का काय, सरकलं का काय, रस्ता सोडून कुणीकडे गेलं काय, हे पाहावं लागत.
ते म्हणते ते बरोबर आहे. आता काय करावं बाई, वय हो मग.
आता या नाही माऊली
आता रान तर लय गचकलेलं भेंडी.
तुम्हाला येऊन जाऊन ते रानातच पडलंय राव.
आले असते बर का, आले असते ते पण.
काय तो मालक आळशी, एवढं गबळ झालं काय, झोपला होता काय?
हो माऊली भाऊ, ऐकन
हा
अहो
बिकन म्हणजे आता बरी
त्याला आणा बरं इकडे, फोन लावा द्या इकडे,
अहो नका ते,
पिढ आहे का?
तुम्ही फोन द्या.
अहो ते,
नाही नाही, जाऊ द्या.
असं एवढं गबळ होतोर काय लग्न खातीन तो काय, अशी शेती राहती.
आता बरी पिढ आहे का आता?
अहो काही म्हणू नका, गप बसा.
ही सौदा
हॅलो
अहो अहो माऊली,
हिरगडून देते बाई.
हॅलो, हा मी बोलतोय, मी मला ओळखलं नाही का?
बरं जाऊ द्या, लय काही चालायला.
मी बोलतोय.
अहो मी कस काय कळन त्यांना, मी म्हणजे
अहो मी काय म्हणता,
मी मी माऊली माऊली.
काय आहे?
हा
हा मी म्हणजे म्हणशील.
हा,
हा, ते पाहुण्याला एवढं कळत नाही काय ते, तुम्ही
एवढं
अहो
काय ठरवलं असं? जाऊ द्या बाबा, आता तुम्हाला तर कळत आहे ना. नाही ना, कस काय परवडून मालक, नाही परवडायचं ना. अहो फुटाने खायला मोतल होतो ना आम्ही, म्हणजे
बोल.
एवढे पैसे दिले का तुम्ही?
अहो 5,000 रुपये म्हणतात बोधे. काय 15,000 ठरवलं? बर बर बर, हा काय नाही काय नाही, करतो काम चालू. आम्हाला फशीता का?
अहो
पा मुकरदम.
काय हो असं?
अहो या अशा मुकरदमामुळे गरीब माणसं कामच करू करू मेले.
अहो
जादा पैशाला घ्यायचं आणि इकडे इकडे फुटाणे खायला द्यायचे.
काय
यायने गुलाबजांबू खायचे सिटामध्ये जाऊन आणि आपण फुटाणे खायचे बाजारात हिंडू हिंडू.
अहो चेष्टा करीत होते, काय म्हणतात काय नाही तुमचं म्हणणं ऐका.
हा चला झोपा.
चला चला उगाचच आता काय आहे?
का जाता घरी? तुमचं पोट दुखत आहे ना
नाही नाही, पोट क्लिअर आहे माझं. पोटाला काय झालंय?
म्हणजे या
आता, तुमचा पोटात फोटो काढायचा होता ना,
नाही नाही, पोट आता ह्या बा गरिबी
नाही नाही आता आबा काही का असा
ते जाऊ
ह्या बा
ना, जाऊ द्या त्यांना.
द्या त्यांना.
पोटाचं काही नाही, पोटाचं काही नाही.
हा
ह्या बा
नाही नाही
हा
लेकरा बाळा करता, लेकरा बाळा करता पोट दुखू, पाठ दुखू, कंबर दुखू, हातपाय दुखू, गुडघे दुखू, काम करावाच लागल, करावाच लागल.
तुम्ही काय करा, ते नाही ते काय, अहो ते करावं लागत
परिस्थिती आहे, परिस्थिती. <coughs> नाही तर मग मला काय हौस आली का कामाची? आज मग एवढं पोट दुखू राहिलंय, एवढं दुखू राहिलंय.
माऊली भाऊ, माऊली भाऊ एक ऐका, माणूस करता कशासाठी?
नाही जाऊ द्या.
हा पोटासाठी.
पोटासाठीच करता ना.
हा
आणि आता तुमचं पोटच दुखत आहे हा, तर तुम्ही पोटासाठी काम करून काय उपयोग आहे का?
हा, पोट दुखू नाही तर पाठ दुखू, मला लेकरा बाळा करता करण्याचे.
अहो पण
माझे लेकर मला तडा तडा तोडते आणि खाया वाचून, पप्पा तुम्ही मला काही आणलं खायला, ते मला पॅटीस सांगत येत.
आणि तुमच्या पोटात फोटो काढायचा ते
ते पोटात काम झाल्यावर काढू ना,
आता बरी गंमत झाली का आता?
तवर झालं तर झालं क्लिअर. काम करता करता एखाद्या दिवस क्लिअर होऊन जाईल पगाराच्या दिवशी.
होईन का?
हा
चला मग आता काय करता, चला या आता मग उद्या उद्या सुरुवात करू.
चला झोपा मग,
आज बाजार घेऊन येऊ
उद्या सुरुवात करू.
बर बर,
आता बाजार घेऊन येतो.
आजच्या दिवस. हा
हा 15,000 ठरलेले. हा हा,
हा हा.
अहो आहे ना,
आणि इथून पुढे मला येऊ देत जा ना.
तुम्हाला घेऊन जात जाईन.
ठरवायच्या टायमाला <laughs> कळालं मला आता.
या.
लय चॅप्टर आहेत, लय चॅप्टर.
अहो काय जे चॅप्टर माऊली, आता ते तुम्हाला
हा उगाच आहे, उगाच 85 किलो वजन नाही झालेलं. <laughs> मी माझं 35 किलो तर 30 किलो आलो फार.
काय?
हा फुटाणे खाऊ खाऊ.
अपने दिल को जला के रोशनी थी, इसलिए मैंने तुमसे दोस्ती की.
तू बेवफा है जो मैं जान जाता, तुझसे कभी भी दिल ना लगाता.
有人。
15,000ला काम घेता, मला 5,000 सांगता. फुटाणे खायची ऐपत नाही ठेवली तुम्ही माझ्यात. 4 वर्षापासून सगळं काम करतोय, 65 किलो तर 35 किलो झालो. माझे पैसे खाल्ले.